नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti ek sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
शेतकरी बांधवांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे, ज्याची आपण सगळे आतुरतेने वाट पाहत होतो. तो नमो शेतकरी महासन्मान निधीचा योजनेचा 7वा हप्ता अखेर पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात कालपासून झालेली आहे. मित्रांनो, 9 सप्टेंबर 2025 पासून या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. 9 आणि 10 या 2 दिवसात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जी काही रक्कम आहे तर ती जमा केली जाणार आहे. आता किती शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे? तर मित्रांनो, सुरुवातीला 92,36,000 अधिक शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला होता. पण सध्या 91,65,156 पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या 7व्या हप्त्यापोटी सरकारकडून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकूण 1892.61 कोटी 26 लाख रुपयांची रक्कम जमा केली जाणार आहे. तुम्ही पात्र आहात का हे आपल्याला कसं जाणून घेणार आहोत आपण? तर आता तुमच्या मनात प्रश्न आलेला असेल की हप्त्यासाठी कोण पात्र आहे, मला तर हप्ता आलेला नाहीये, मी तर आतापर्यंत पात्र होतो. तर मित्रांनो, या योजनेसाठी तेच शेतकरी बांधव पात्र आहेत जे Pm kisan योजनेसाठी किंवा Pm kisan योजनेअंतर्गत पात्र होते. पण काही कारणामुळे, जसं काही शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकवर नोंदणी झालेली नाही किंवा काही अडचणी पडताळणी अजून काही सुरू आहेत, ज्यांचं फिजिकल व्हेरिफिकेशन बाकी आहे, असे शेतकरी या यादीतून वगळले गेलेले आहेत. जर तुम्ही या सर्व प्रक्रियामध्ये पात्र असाल तर तुमचा हप्ता जमा झालेला असेल किंवा लवकरच जमा होईल. मित्रांनो, आता तुमचा हप्ता जमा झाला आहे का हे आपल्याला कसं तपासायचं आहे? तर तुमचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला आहे का हे तपासण्याचा एक सोपा मार्ग आहे. तुम्हाला FTO generate झालेला आहे का हे तपासावं लागणार आहे. FTO म्हणजे फंड ट्रान्सफर ऑर्डर तुमची निघालेली का? तुमचा FTO generate झाला असेल तर आज उशिरापर्यंत किंवा 1-2 दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये नक्कीच पैसे येतील. पण जर तुमचा FTO generate झालेला नसेल तर याचा अर्थ असा की तुम्ही काही कारणामुळे सध्या अपात्र ठरलेले आहात. कदाचित तुमची PM किसानची पडताळणी बाकी असेल किंवा इतर काही कारणामुळे तुम्ही पात्रतेच्या बाहेर असाल, त्यामुळे लगेचच पैसे जमा झालेले नाहीत. तर निराश होऊ नका. तुम्ही PFMS पोर्टलवर जाऊन तुमचा FTO generate झाला आहे का हे नक्की तपासून पाहू शकता. हे कसं तपासायचं याबद्दल आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला वरती आय बटनवरती किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक भेटून जाईल. तर मित्रांनो, ही होती नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याबद्दलची माहिती. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि की ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवावी म्हणून हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.